तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील जत्रा हॉटेल परिसरात, जत्रा नांदूर लिंक रोडला असलेल्या शिवकृपा स्वीटच्या समोरच्या बाजूला इच्छामणी नगरमध्ये आहे आपला आजचा हा फ्लॅट, रिसेल फ्लॅट आहे, जो की आहे दोन हजार चौदाचा. माझ्या मागे तुम्ही हा प्रोजेक्ट बघू शकता, सिध्दिविनायक अपार्टमेंट दोन हजार चौदाची बिल्डिंग आहे, ज्यामध्ये दुसऱ्या मजल्यावर पाच नंबरचा आपला रिसेल फ्लॅट असणार आहे. साईज मिळणार आहे आपला साडेआठशे स्क्वेअर फीटची आणि सेमी फर्निश फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. या फ्लॅटची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जास्त मोठे व्हिडिओ नाही, शॉर्ट व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे प्राइस पण तुम्हाला लगेच जाणून घेता येणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेली, सबस्क्राईब बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सिध्दिविनायक अपार्टमेंट तीन फ्लोअरची बिल्डिंग आहे. दोन विंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात, ए आणि बी, ज्यामध्ये आपल्या बी विंग मध्ये आपला फ्लॅट असणार आहे. समोरच्या बाजूला असणार आहे आपले हे एंट्रन्स गेट. त्यानंतर आपली ही प्रशस्त पार्किंग इथे बघायला मिळते. ऑलरेडी नाहीये, पण पार्किंग चांगली मोठी प्रशस्त या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या या पार्किंगच्या पाठीमागच्या बाजूला इथे आपल्याला हे पाच हजार स्क्वेअर फीटचा ओपन स्पेस इथे बघायला मिळतोय, ज्यामुळे चांगलं व्हेंटिलेशन आपल्याला प्रत्येक फ्लोअरला बघायला मिळतंय. आणि आपला फ्लॅट तर दुसऱ्याच मजल्यावर आहे, ज्या ठिकाणी उत्तम प्रकाश देखील आपल्याला या ओपन स्पेसमुळे बघायला मिळतो. तर अशी झाली आपली ही पूर्ण पार्किंग. आता बघूया आपण आपला फ्लॅट. बी विंगच्या दुसऱ्या मजल्यावर आपला हा फ्लॅट आहे. फ्लॅट नंबर आपण बघू शकतो पाच फ्लॅट असणार आहे वसतकर सरांचा, ज्यामध्ये आपल्याला इथे सेमी फर्निश हा टू बी एच के बघायला मिळतो. सुरुवातीला इथे सेफ्टी गेट सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकी हा आपला मेन डोर आणि इथून पुढे आपला लिव्हिंग एरिया. हा असणार आहे आपला लिव्हिंग एरिया अकरा फूट बाय सतरा फुटाचा, ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपले टीव्ही देखील बघायला मिळतंय आणि बाकी फॅन लाईट सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. ज्यामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला एक विंडो बघायला मिळते आणि विंडोच्या बाजूला असणार आहे आपली बाल्कनी. आणि ही आहे तुमची बाल्कनी, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला इथे बॉक्स रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे कुंड्या ठेवण्यासाठी देखील इथे तुम्ही याचा यूज करू शकणार आहात. आणि बाकी ओपन स्पेस जसं की मी तुम्हाला सुरुवातीला पार्किंग मधून दाखवला होता, तो आपल्या बॅक साईडला आहे आणि याचमुळे प्रत्येक रूम मध्ये आपल्याला चांगला प्रकाश मिळतो. तर ही झाली तुमची बाल्कनी. आता पुढे आहे आपलं किचन, ते पण बघूया.
आणि या ठिकाणी आहे आपलं किचन. साईज मिळते आपल्याला नऊ फूट बाय सोळा फूट, ज्यामध्ये आपल्याला इथे सर्व फर्निचर प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे आपले किचन ट्रॉली आहे, त्यासोबतच कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. पाठीमागच्या बाजूला एक्झॉस्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. स्पेशियस किचन आहे, ज्यामध्ये इथे आपल्याला एक मिनी प्लॅटफॉर्म देखील बघायला मिळतोय आणि बाकी जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व मिळत आहेत. समोर कॅबिनेट्स आहेत आणि या कॅबिनेटच्या समोर देखील आपल्या इथे बरेचसे कॅबिनेट्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. की तुमच्या किचनच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपला वॉशिंग मशीनचा पॉईंट. चांगली जागा वॉशिंग मशीन साठी मिळते. इलेक्ट्रिक पॉईंट, प्लंबिंग पॉईंट आणि त्यासोबतच आउटलेट सुद्धा आपल्याला वॉशिंग मशीन साठी इथे काढून दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपली टेबल टॉप बेसिन. साईज बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते आणि याच्या खाली देखील आपल्या इथे हे ड्रावर प्रोव्हाइड केलेले आहे. आणि तुमच्या बेसिनच्या समोर या ठिकाणी असणार आहे आपलं टॉयलेट आणि बाथरूम, दोघेही आपल्याला या ठिकाणी सेपरेट बघायला मिळतात. सुरुवातीला या ठिकाणी आपलं बाथरूम आणि बाकी या ठिकाणी आहेत आपले दोघेही बेडरूम. त्यातील हा आहे आपला फर्स्ट बेडरूम आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला सव्वा दहा फूट बाय सव्वा दहा फुटाची. यामध्ये इथे आपल्याला कबर्ड सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. आपण बघू शकतो प्रॉपर सेफ्टी लॉक सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच कम्प्युटर टेबल सुद्धा यामध्येच मिळून जाणार आहे. बाकी इथे आपल्याला दोघंही साईडला विंडो मिळत आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला अतिशय उत्तम मिळणार आहे. मित्रांनो, दोन हजार चौदाचं कंस्ट्रक्शन आहे, पण जी क्वालिटी या ठिकाणी यूज केली होती ना ती अजून पण तशी तशीच आहे. म्हणजे आपण इथे विंडो पण बघू शकतो, अल्बमची फिटिंग आहे, सुपर सॉफ्ट स्लायडिंग आपल्याला या विंडो मध्ये बघायला मिळते, म्हणजे प्रत्येक विंडो मध्ये बघायला मिळणार आहे. तर असं झालं तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आता पुढे आहे आपला सेकंड बेडरूम आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज मिळते सव्वा अकरा फूट बाय सव्वा बारा फुटाची. हा बेडरूम तुम्हाला मोठा बघायला मिळतोय, साईज उत्तम मिळते. समोरच्या बाजूला एक विंडो आहे, सेम एल्बॉसची फिटिंग तुम्हाला या ठिकाणी देखील मिळणार आहे. तर असा आहे आपला आजचा हा two B H K flat, जो की आहे साडेआठशे स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग असणार आहे साडे बत्तीस लाख रुपये. एका जबरदस्त लोकेशनला तुम्हाला हा two B H K flat मिळतो आहे, कारण की लोकेशन आहे नाशिक मधील जत्रा हॉटेलचं, नांदूर नाका जत्रा लिंक रोडला शिवकृपा स्वीटच्या समोरच्या बाजूला इच्छामणी नगरमध्ये आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट सिध्दिविनायक अपार्टमेंट. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये बी विंग मध्ये दुसऱ्या मजल्यावर आपला हा पाच नंबरचा फ्लॅट आहे. फ्लॅटची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या फ्लॅटवर नक्की व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा two B H K flat आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.